जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव यशराज समाधान चौधरी. मी सात वर्षाचा आहे. माझ्या शाळेचे नाव बालविकास विद्यालय. मी पहिलीमध्ये शिकत आहे. मी वडगाव मापड पुणे येथे राहत आहे. मी दोनशे पाच मनाचे श्लोक म्हणून अकरावा श्लोक बोलणार आहे. श्लोक नंबर अकरा. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाय, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजेच की जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे, तो का सुखी झाला, कसा सुखी झाला, ते शोधूया, ते बघूया, तसा विचार आपणही करूया आणि आपणही सुखी होऊया. विचारे मना तुची शोधून पाय, म्हणजेच की आधी मनाला विचारायचं, आधीच की मनाला विचारायचं मग शोध घ्यायचा. मना त्वांची रे पूर्व संचित केले, म्हणजेच आपण बँकेमध्ये पैसे साठवतो त्याला म्हणतात संचित ठेवणे. तसंच आपण चांगल्या विचारांची साठवणूक केली तर आपलं आयुष्य सुद्धा सुंदर होतात. तया सारखे भोगणे प्राप्त झाले म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी असे सांगतात की सुख किंवा दुःख आपल्याला कोणी देव देत नसतो, तर आपले चांगले कर्म किंवा वाईट कर्म आपल्याला सुख किंवा दुःख देत असतात. सुखाला नेहमी धैर्याने सामोरे जायचं आणि दुःखाला न खचून जाता त्याच्यावर मात करून मस्त जायचं. निसर्ग नियमानुसार सुख किंवा दुःख हेच आपले जीवनाचे एकत्रितकरण म्हणजे आयुष्य. ताई, तुम्ही मला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला हा श्लोक का आवडला? कारण की याच्यामध्ये असं आहे की विचारी मना तुझी शोधून पाय, आधी मनाला विचारायचं मग शोध घ्यायचा. त्याच्यामुळं मला हा श्लोक आवडला आहे. धन्यवाद.